मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला असेच पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सई आदित्यची खूप वाट पाहत असते, परंतु तो येत नाही. परंतु अचानक हा आदित्य येतो, त्यामुळे सगळे खूप खुश होतात. सईही त्याला भेटते, परंतु मागे इथे सावनीसुद्धा दरवाज्यात उभी असते. तिला पाहून मुक्ताला खूप राग येतो, पण ती शांत बसते. आणि सागरला पण खूप राग येतो. तो डायरेक्ट तिच्यावर जातो आणि बोलतो की तुझा काय संबंध इथे, तू काय इथं आली? तेव्हा मग ही मुक्ता समजते, असू दे जाऊ दे, ती किती काही नाही म्हटलं तरी ना ती आदित्यची आई आहेच, पण त्या सईची ही आई आहे. मी आई आहे, परंतु या आईने त्याला जन्म दिला ना, त्याच्यामुळे जाऊ दे, येऊ द्या तिला आत, असं बोलताना मग सागर भडकून तिथून निघून जाताना दिसतो. तेव्हा ही सावनी बोलते, तुला काय वाटलं, तू मला ज्या काही धमक्या दिल्यात त्या धमक्यांना घाबरून मी आले? तर नाही, तू चुकीची आहे. मी फक्त इथे एकाच कारणासाठी आले आहे, ते म्हणजे माझ्या आदित्यसाठी आणि सईसाठी. आदित्यला एकटं कसं सोडणार ना, असं ही सावनी बोलताना दिसते. तेव्हा ही मुक्ता बोलते, एकटं कसं काय, लकीला पाठवलं होतं ना, लकीसोबत का नाही पाठवलं? तेव्हा तो माझा कोण लागतो, मी कसं काय त्याच्यासोबत सोडू, असं या ठिकाणी ती बोलताना आपल्याला दिसते. जोपर्यंत आदित्य माझ्याजवळ आहे ना, तो माझाच राहणार, तुमच्या धमक्यांना घाबरून काय मी इथे आली नाही, असं या ठिकाणी बोलताना दिसते. तेव्हा हे मुक्ता बोलते, बरोबर आहे, एक लक्षात ठेवायचं, हे घर सईचं आहे, आदित्यचं सुद्धा आहे, हे सागरच्या बाप्पांचं घर, त्या दोघांचाही अधिकार आहे, त्याच्यासाठी या घराचे दरवाजे कायम उघडे राहणार आहेत. तेव्हा सावनी बोलते, माझ्यासाठी पण आदित्यमार्फत हे दरवाजे उघडे राहणार आहेत. तेव्हा ही मुक्ता बोलत नाही, हे सगळं शक्य नाही आणि हे कधी होणारच नाही, तुमची इथे जागाच नाही आहे. पण आता काय आहे, आदित्यची तुम्ही आई आहात ना, म्हणून नाईलाजाने आम्ही तुम्हाला सहन करू शकतो, असं या ठिकाणी सावनी बोलताना दिसते. आणि मग हे दोघेही या नात असं बोलून जातात. आणि मग लगेच ही सावनी आतमध्ये जाते, सई बेबी कुठे, सई बेबी कुठे बोलून जाते. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे बेबी असं बोलून तिला किस करताना दिसते. आणि वा वा किती छान सगळं डेकोरेशन सगळ्या गोष्टी केल्या, चला आपण सेलिब्रेट करूया, केक कापूया. आदित्यला इथे घेते आणि नंतर बोलते, अरे हे सगळं करण्याआधी ना आपण फोटो सेशन करूया. सगळेजण या ठिकाणी फोटो काढताना दिसतात. आणि मग इथे आदित्य बोलतो, मुक्ता मामा आणि सागर तुम्ही पण या ना, असं बोलताना दिसते. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इंदिरा या स्वातीला फोन होते आणि स्वाती या ठिकाणी आपल्याला एक ज्यूस आणताना दिसते. आणि मग ही वाढदिवसाचे फोटो वगैरे काढताना ही इंदिरा मोठ्याने बोलते, वाढदिवसाचे खूप शुभेच्छा, आणि या सावनीला धक्का देते आणि त्याच्यामुळे स्वातीच्या हाताला जो ज्यूस येतो सगळा या सावनीच्या साडीवर पडतो. हे काय नालायकपणा आहे, हे काय चाललं आहे तुमचं, असं बरंच या ठिकाणी बोलताना दिसतो. तेव्हा ही बोलते, सॉरी, चुकून झालं, मी काय मुद्दाम केलं नाही. एक काम करा, सईच्या वॉशरूममध्ये, सईच्या रूममध्ये वॉशरूम आहे, तिथे जा. तेव्हा हो माहिती आहे मला. आणि ही चिडून रागात तिथून निघून जाताना दिसत. परंतु इथे सगळेजण मुक्तासोबत, स्वातीसोबत, लकीसोबत सगळेजण जे काही घडलं त्याच्यावर हसताना, या सावनीवर हसताना दिसत. आणि मग ही वॉशरूममध्ये सावनी आपल्याला या ठिकाणी जाताना दिसते. आणि एवढी डिझायनर साडी, एवढी महागातली साडी यांना अक्कल नाही, म्हणजे खराब केली. आणि ती वॉश वगैरे करताना, पुसताना वगैरे त्या ठिकाणी आपल्याला दिसते. पण सावनी, मूड खराब करायचा नाही, तुझा मूड चांगला ठेवायचा, आज सईचा बड्डे आहे, खूप एन्जॉय करायचा असं या ठिकाणी ती बोलून मग थोडासा मेकअप वगैरे सगळं ठीकठाक करून तिथून निघून जाताना दिसते. परंतु या ठिकाणी ती जेव्हा दरवाजा उघडायला जाते, परंतु तो दरवाजा उघडत नाही, कारण या स्वातीने ही सावनी आत गेल्यानंतर लगेचच बाहेरून कडी लावून घेतलेली असते. त्याच्यामुळं ती खूप आवाज मारते, आवाज देत बसते. परंतु इथे वाढदिवसाचा सगळा शोरशराबा असल्याने, आवाज गोंगाट असल्याने तिचा आवाज कुठेच जात नाही आणि ही ओरडत बसते, कोण बाहेर आहे का, कोण बाहेर आहे का, इथे मी लॉक झाले म्हणून. आणि मग इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की वाढदिवसाला खूप जंगी सेलिब्रेशन होत असतं. चला आता उशीर होतोय, मस्तपैकी गाणं वगैरे लावा, खूप नाचताना वाढदिवसाचं गाणं वगैरे लावताना दिसतं. आणि नंतर मग सई आदित्य सगळे मिळून इथे केक कापताना दिसतं. आणि मग हे केक एकमेकांना या ठिकाणी भरवताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. आणि नंतर गाणं वाजवून सगळेजण या ठिकाणी खूप एन्जॉय करताना दिसतात, वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा देतात आणि गिफ्ट वगैरे वेगवेगळे देताना सुद्धा दिसतात. हा आदित्यही त्याने जे ग्रीटिंग केलेलं असतं ते ग्रीटिंग देताना दिसतो. वा खूप छान आहे, मला हे खूप खूप आवडलं असं सुद्धा बोलताना दिसते. दुसरीकडे या ठिकाणी सावनी मात्र बोंबलत बसते, कोणी बाहेर आहे का, हे लॉक कसं काय झालं, मी आत अडकलेत, मला कसं तरी होतंय, मला अस्वस्थ वाटतंय, माझी तब्येत खराब होते, असं वेगवेगळ्या गोष्टी बोलून ती मोठमोठ्याने ओरडत बसलेली असते. परंतु तिचा आवाज मात्र या ठिकाणी कोणाला जात नसतो, कारण गाण्याचा गोंगाट त्या ठिकाणी सुरू असतो. आणि तर दुसरीकडे मग छानपैकी स्वाती जे काही घडले ते सगळं सांगते की आता आपला वाढदिवस खूप खरंच खूप छान झाला, कारण सावनी आहे ना ती आतमध्ये वॉशरूमला जेव्हा गेली साडी धुवायला तेव्हा मी बाहेरून लॉक लावून घेतलं, तेव्हा सागरही खूप खुश होतो, असंच पाहिजे तिला, माझ्या पोराच्या वाढदिवसाला इथं ग्रहण लावते का पोरीच्या, आणि आता बघ मी कसं केलं असं बोलून तो खुश होताना या ठिकाणी दिसतोय. आणि ही बोंबलतच बसते, कोणी आहे का दरवाजा वाजवत बसते, पण आवाज अजूनही बाहेर जात नसतो. आणि इथे दुसरीकडं मग वाढदिवस वगैरे झाल्यानंतर इथे केक वगैरे आता सगळ्यांना देईल, चला तुम्ही तिकडे जा आपण केक कापूया असं या ठिकाणी बोलताना दिसत. आणि मग या ठिकाणी केकचे पीसेस वगैरे केले जातात. आणि दुसरीकडे इथे लकी बोलतो की आता एक गेम खेळूया, मी जी वस्तू सगळ्यात जास्त सांगेल ना ती वस्तू मला आणून द्यायची. मग तो वेपर्स बोलतो आणि सगळेजण धावत पळत इकडे तिकडे पळताना दिसतात वेपर्स आणण्यासाठी. दुसरीकडे हे केकचे वगैरे पीसेस वगैरे केलेले असतात आणि मग सई आदित्यसोबत सगळेजण या ठिकाणी तो केक खाताना दिसतात आणि केक सगळ्यांना खूप आवडताना दिसतो. तेव्हा ही इंद्रा बोलते, आपल्या मुक्तामामाने केलं आहे. तेव्हा विश्वासच बसत नाही. तुमच्या हाताला खरंच खूप छान टेस्ट असते, मला माहिती आहे, पण एवढं चांगलं तुम्ही केक केलं आहे, खरंच खूप छान केलं आहे मुक्तामामा, असं आदित्य बोलतो. सगळेजण केकचं कौतुक केल्यानंतर आदित्यही तसा कौतुक करतोच आणि माझी मम्मा बेस्ट आहे, तिला सगळं जमतं असं या ठिकाणी बोलताना सईसुद्धा दिसते. आणि इथे ही बोलत असते या ठिकाणी अजूनही की कोणतरी दरवाजा खोला, लॉक झाला आहे. आणि ही मुक्ता पण विचार करते की सावनी इथे असताना एवढं सगळं छानपैकी झालंच कसं. तेव्हा ही विचारते सावनी कुठे सागरला. तेव्हा सागर बोलतो जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, आपण वाढदिवस सेलिब्रेट करूया असं बोलताना दिसते. आणि इथे मग थोडासा साऊंडचा आवाज वगैरे कमी केल्यानंतर मग इथे कोमलला कदाचित आवाज ऐकू येतो आणि मग ती त्या ठिकाणी जाताना दिसते आणि मग हे लॉक खोलताना दिसते. यानंतर मग लॉक कोणी केला होता, मी आता त्याला बिलकुल सोडणार नाही असं चिडताना या ठिकाणी सावनी लगेच हॉलमध्ये जाताना जिथे कार्यक्रम चालू आहे तिथे जाताना दिसते. आणि मग इथे येऊन चला आपण फॅमिली फोटो काढूया असं घरातले बोलत असतात, तेवढं ती येते टपकते. हे सगळं कोणी केलं मुद्दाम, तू हे मुक्ता सगळं केलं ना? तेव्हा ही मुक्ता बोलते काय चाललं तुझं, नक्की काय बोलते मला कळत नाही, तुला सगळं माहिती आहे, तू मला हे सगळं केलं आहे ना, मला रूममध्ये कोंडून ठेवलं, तू सगळं सांगितलं ना, कारण यांचं डोकं तर काय चालतच नाही, तुझ्या इशाऱ्यावर सगळं नसतात आणि मुद्दाम तूच हे सगळं घडवून आणलं आहे ना, तेव्हा तुम्ही वेडे झालात का, मी कशाला काय करू, मी काही केलं नाही बोलते, असं उगाच खोटं नको बोलू, मला माहिती आहे तूच मुद्दाम मला लॉक करून घेतलं यांच्या सांगण्यावर, तुला मी काय आत्ता ओळखत नाही, तू नेहमीच असं करते, अशी तिला बडबड करताना दिसते. तेव्हा ही स्वाती बोलते असं काही नाही आहे, सईच्या रूमचा लॉक खराब झाला आहे, तो मध्ये अडकतो, परवा मी सुद्धा अडकले होते ना, मम्मीने मला बाहेर काढलं, विचार मम्मीला वाटलं सर, त्याच्यामुळे तुम्ही अडकले असाल. तेव्हा ही सावनी बोलते उगाच तुम्ही काय वेळ समजले का मला, किंवा खोळी वाटले मी, मला माहिती हिने सगळं केलं आणि हिने मुद्दाम केलं असं बोलताना या ठिकाणी दिसते. आदित्य बघितलं ना तू, तुला वाटतं तुझी मम्मा खूप चिडते रागवते, पण बघितलं ना यांनी काय केलं, बिलकुल हे तुझे कोणी नाही आहे, आत्ताच्या आत्ता आपल्याला जायचं. आणि काच फोडते ती. अरे हे मुक्ता म्हणते थांब ना, इथे खाली काच आहे, तेव्हा तू मला काय बोलू नको, शांत बस. आणि ती या आदित्यला तशीच घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि ही सावनी घेऊन जात असताना स्पष्ट बोलते की आदित्य यांचं तुझ्यावर बिलकुल प्रेम नाही, फॅमिली फॅमिली करत असतो ना, पण तसं काही नाही आहे, आणि तुम्ही एकटे या किंवा दोघे या, पण एक लक्षात ठेवा, यापुढे मी आदित्यला कधीच इथे पाठवणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही तिथेच राहा, असंही धमकावून तिथून या काचेच्या ह्याच्याहूनच या आदित्यला घेऊन जाताना दिसते. परंतु या ठिकाणी सईसुद्धा त्याच्या मागोमाग आपल्याला पळताना दिसते, परंतु इथे काचेवर पाय पडेल म्हणून मुक्ता हात खाली घेते, त्याच्यामुळे सईचा पाय वाजतो, परंतु या मुक्ताच्या हातात काचा घुसतात, सईला लगेच बाजूला करतात आणि मग सागर लगेच त्याचा हात पकडून तुम्हाला लगेच लागले ते काचसुद्धा काढताना दिसतोय. तेव्हा सई तू बरी आहे ना, मला ठीक आहे, मला काय नाही झालं, पण तुझ्या हातातून रक्त येते. लगेच मग हा लकी फर्स्ट एड बॉक्स वगैरे घेऊन या ठिकाणी तिथे लावताना दिसतोय. आणि ही इंद्रा बोलते, उगाच मी नाही तिला अवदसा म्हणत, ही अशा कारनामे करते ते. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये आता शेवटी सागर आणि मुक्ताने फायनल डिसिजन घेतला असतं आदित्यची कस्टडी काही करून आपल्याला घ्यायची म्हणून. आणि मग ते नोटीस घेऊन या ठिकाणी येतात आधी सई आणि मग आता आदित्य माझ्यापासून तुम्हाला दूर करायचं आहे म्हणून हे नोटीस आणले ना, पण मी या नोटीसवर सही करणार नाही असं डायरेक्ट ही सावनी बोलताना आपल्याला दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.